नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीस जून ते एक ते दोन जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. तर काही भागात पावसाचा जोर एकदम कमी असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रमाणामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये पावसाचा जोर एकदम कमी बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस जून ते एक ते दोन जुलै अर्थात महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात पावसाचा जोर कमी तर कोणत्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी असून इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या भागात मध्यम प हलका पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. तर भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम या भागातही पावसाचा अंदाजा मध्यम हलका ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रायपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद तसेच आसपासचा परिसर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा या भागात अचानक बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये जोर जास्त राहील. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका असून विदर्भाच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, सांगसरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, लांजी या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणे, कोलेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अडैल, खे गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव हलका मध्यम राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, बनेरा, गोटी मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वरला हलका मध्यम राहील. बोटीबोरीलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बुरी, कोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिगोरी, केमटी, मेदा, देसिंग, कुरखेडा, बालीटोला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुनसावली, चामोर्शी, गडचिरोली, धनोरा, मुरमगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाचा अंदाज. घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, कापसी, पंकचुना या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड मध्यम स्वरूपात राहील. वणी कार्यालय मध्यम हलका राहील. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगबके, चिमूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, गोमत्री, धनोरा मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, जामोडा, कलाम, बाबुलगाव, फलेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे चांदूर, धामणगाव रेल्वे, अरवी, वडनाळगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, मोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी, अंजनगाव, सुजी, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, अदुल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, पिंपरीगाव, मोठाला मध्यम हलका राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेकर तसेच आसपासचा बहुतांश परिसर मध्यम हलका राहील. बीबी, लोणार, साप्तगाव, जयपूर, रितारलाई हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, खेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाजा हिंगोली, कळमनुरी, औंधला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, आडगाव, हिमायतनगर, तमसा या भागातही मध्यम स्वरूपात राहील आणि शिवानी, जेवली आसपासचा परिसर हलका मध्यम बघायला मिळणार आहे. भोकर, मुखेड, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम पाऊस या भागात राहील. नांदेड भागाला अद्रापूर, बसमत, पूर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे लोहा, कंधार तसेच गंगाखेड, पालमलाई मध्यम हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच परतूर, सेवली, मठ्ठा, सेलू, आष्टी, पाथरी बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूरला हलका राहील. हाणेगाव, जकाल आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस लातूर जिल्ह्याकडे राहील. श्रीअंतपाल, लातूर रोड, पणमुजोग, जळकोटलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. जसे भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा इकडे हलका मध्यम बऱ्याच ठिकाणी राहील. खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, बर्दापूर या भागात हलका पाऊस राहील आणि मुरुड, खोंडला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे पावसाचा अंदाज भाटंजी, तुळजापूर, नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला, रुदुरवाडी, वटगरी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तसेच वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेठ, येडशीलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंबला हलका राहील. मासा, तारकेट, भूम, पातुरखडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूर, राणीसावरगाव, अहमदपूर हलका मध्यम राहील. धारूर केडला मध्यम हलका राहील आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगावलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. बीड करकमलाही बऱ्याच ठिकाणी हलका राहील. गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिगो, छोटा, आष्टी, वारीगावरी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालम टाकली मध्यम स्वरूपात राहील आणि पैठण, धाके, पाल, दहेगावणे तसेच बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर आणि पुलतंबा, शिर्डी इकडे हलका पाऊस राहील. अलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री या भागात मध्यम स्वरूपात राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, जळगाव आणि भुसावळ तसेच चोपडा, आडगाव, हिरापुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पोलीस स्टेशनलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याकडे अरवी, बोकरोड, बाबरे इकडे मध्यम हलका राहील. अंचाले, कुसुंबे इकडे हलका मध्यम राहील. धुळे, अंजंग, नवारी, कापडणे मध्यम स्वरूपात राहील. जापोरे, घोडी, इसाले, सत्रेसेन, भालवाडी, सुले, सांगवी, बोडकी तसेच भालाने, असोल आणि सिंदखेडा, चिमठाणे या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चिचोड, खिटिया, असोल, मालगाव, बरोळा, शहादा तसेच अक्कलकुवा, तलोडा मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, बोरचाक, नंदुरबार, रणाला, अंचाले इकडे मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, विसरवाडी, पानेगाव, कोंग आमली, कोकसाने, नवापूर, विसरवाडी, पानेगाव, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. टिटाणे, देवी, दुसाने, साक्री, बॅड या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, चिंचलीला मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, आवटी, अंजंग, मालेगाव, सौदाणे, मालगाव, नांद्राणे, नांदगाव, मनमाड हलका पाऊस या भागात राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, नाशिक, देवळी, लाडाचर, शेवगा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. मंजूर, येवला, बारम, मामदापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, टिडेडोबरे, समशेरपूर, अकोला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुनगाव, वाडीवरे, इगतपुरी, आंबेवाडी, खर्डी, वैशाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परळी, वाडा, गोडमाल, सपाले तसेच पालघर, मान्नूर, वाणेगाव, कासक रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेणवा तसेच खर्डी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नवी मुंबई, पनवेल, उरणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नरेल, कर्जत, कुसर, पेठ, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, घारगाव मध्यम स्वरूपात राहील. नारेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, शिरूर, नार्वे, बोरी हलका पाऊस राहील. चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, लोणी, कालभोर, दायरी, शिवापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. जेजुरी, मारगावला हलका पाऊस राहील आणि अहिल्यानगरच्या भागाकडे जोर कमी राहील. राशीन, कर्जत, बिटकेवाडी, पारगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे हलका मध्यम राहील. खंडाळा तसेच कुडगाव, धनगरवाडी, बगूर, पातर्डी, घोडेगाव, माका इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, खोंडे, सेल्सेस, परांडा मध्यम स्वरूपात राहील. कुरुळवाडी, वरभंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी, करकंब, मोल, अंगार, वडोला, तांदवाडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूर तसेच जामगाव, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, आलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाचा अंदाजा घेडी, चिनकी, सांगोळे, दिघाची तसेच वेलापूर, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. लोणाद, नांदल, फलटण तसेच आदराकी हलका पाऊस राहील. मोल, निंदाल, दहिवाडी, वडूजलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मायणी, विटा, खानापूरला हलका मध्यम राहील.
सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, इस्लामपूर, मेढा, उडाले, कराड, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. अरवाडे, सातारा, कोरेगाव, वाई, रावडी, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना पटण, अरळ, आरवाडी, सरवाट, वसुटपोट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चाकदेव, खेड, लोटे, दहागाव, दापोली, पाचपांडे, कलसीत, मंदनगर, पोलादपूर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगाव, टाला, इंदापूर, दिवेआगर, श्रीवर्धनलाई मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे नेरवा, मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ मुसळधार स्वरूपात राहील. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माकंजर मुसळधार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पोंडा, राधानगरी, कणकवली, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईप कासल, महापणकुडल जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, वेंगुर्ला, औरस, पारसेम तसेच रामगड, चांदगड, अंबोलीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मपासा, बिचेलियम तसेच वालपई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण इथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर बेळगाव, बाचीला मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, आडदाला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मालदाटी, चिकोडी, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, सांगोळ, जतबील, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरूड या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, देसिंग, कोची, तासगाव, अष्टा इकडे मध्यम हलका राहील. इचलकरंजी, सल्लगा, श्रीगोपी, कोडाचिलाई हलका मध्यम राहील. जळगाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चिकोडी, गोकाक, अलकांगी आसपासचा बहुतांश परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.